महाराष्ट्रामध्ये जो मराठाचा आरक्षणविषयी प्रश्न चालू आहे ते जरांगे पाटील वगैरे उपोषण करून राहिले आहे. महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे का जरांगे पाटील हा शरद पवार साहेबाचा जवळचा माणूस आहे आणि शरद पवार साहेब त्यांना जसे जसे आदेश देत तसं तसे करते.
नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलच्या माध्यमातून आता ज्या आगामी विधानसभेच्या निवडणुका होणार आहे त्या निवडणुकीनिमित्त आपण एक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार कोण अशी एक संकल्पना आपण राबवतोय आणि त्या संकल्पनेच्या अंतर्गत आज आपण आलेलो आहोत विदर्भ या भागात. विदर्भ या भागातील काटोल नरखेड या मतदारसंघाची माहिती घेण्याकरिता या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहे माजी जिल्हा परिषद सदस्य, काटोल विष्णूर निर्वाचन संघाचे हे माजी जिल्हा परिषद सदस्य आहे. यांची मुलाखत घेण्याकरिता एकंदरीतच ते फक्त माजी जिल्हा परिषद सदस्य नाही तर त्यांना राजकीय अभ्यासक म्हणून देखील या काटोल क्षेत्रामध्ये ओळखलं जातं आणि त्यामुळेच या काटोल क्षेत्राची राजकीय माहिती घेण्याकरिता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर त्यांचं आमच्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत सर.
नमस्कार.
नमस्कार. महाराष्ट्राचं राजकारण या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत खरं तर काटोल आणि नरखेड या मतदारसंघाची माहिती तुमच्याकडनं घेण्याकरिता आम्ही आलेलो आहोत. तर एकंदरीत काटोल तालुक्यामध्ये किती लोकसंख्या असेल आणि किती मतं पडतात?
काटोल निर्वाचन क्षेत्रामध्ये मागच्या हिशोब पकडला 389 गावं होती लहान मोठे, आणि आता नवीन सर्वेक्षणानुसार त्यात कमी झाले असं वाटते मला. आणि त्यावेळेला मतदान होते कमीत कमी 2 ते 2.25 लाख. आता कदाचित नवीन जनगणनेनुसार निवडणुकीचा जो सर्वे झाला आहे त्याच्यानुसार मतदाता वाढू शकते, तर तो डिटेल आकडा मला काही माहीत नाही.
बरं, आता ज्या या इलेक्शन्स येत आहेत आणि या इलेक्शन निमित्तानं जे जे आगामी उमेदवार उभे राहणार आहेत त्यांचे विविध कार्यक्रम सुरू झाले आणि त्यांचे त्यांचे हे चालू आहे, तर या भागामध्ये विशेष कोणते कोणते उमेदवार आघाडीवर आहे आणि कोणत्या पक्षातनं त्यांना तिकीट भेटण्याची शक्यता आहे?
आता या भागामध्ये 30 वर्षापासून लोकप्रतिनिधी राहणारे सध्याचे आमदार, माजी गृहमंत्री, अनेक पदं भूषवलेले, अनेक मंत्रिपदं भूषवलेले श्री अनिलबाबू देशमुख आहे आणि ते सध्याही या शरद पवार ग्रुपतर्फे, पार्टीतर्फे ते उमेदवार राहू शकतात. कदाचित ते नाही राहिले, त्यांचा मुलगा सलील बाबू देशमुख राहू शकते. मग उरला बाकी प्रश्न पार्टीचा, तर अजूनही ह्या युतीमध्ये महाराष्ट्राच्या ज्या 3 पार्टीच्या युती आहे, एकनाथ शिंदेसाहेब, अजितदादा पवारसाहेब आणि BJP, ह्या 3 ग्रुपमध्ये कोणाला तिकीट सुटते आज हे काही निश्चित सांगता येणार नाही. तिन्ही ग्रुपचे लोक सांगून आम्हाला तिकीट मिळते.
ते आता सध्याचे म्हणजे सुबोधजी म्हणजे माजी खासदार, केंद्राचे भारी उद्योगमंत्री होते, त्यांची आमची भेट झाली आहे, माझी भेट झाली आहे. त्यांचं म्हणणं आहे का अजितदादा पवार त्यांना तिकीट देणार आहे. त्यांचं तर त्याच पार्टीमधून सतीशजी शिंदे माजी जिल्हा सदस्य माझ्याबरोबर होते, माझे मित्र आहेत ते मला पुष्कळ भेटले. त्यांचे म्हणणं आहे का अजितदादा पवार त्यांना तिकीट देणार आहे. एक आहे पुन्हा नरेशजी अरसडे, जे माजी सभापती आहे नरखेडचे आणि सध्या ते काहीतरी सतरंजी गँग स्थापनमध्ये ते सदस्य आहे. त्यांचे म्हणणं आहे का मला तिकीट देणार अजितदादा. आता प्रश्न असा आहे का BJP, Ajitdada Pawar आणि एकनाथजी शिंदेसाहेब या तिघाचा ग्रुप असल्यामुळे इथून तिकीट कोणाला मिळते हे आज काही निश्चित नाही आहे. आणि एखाद्याला पार्टीला जरी तिकीट मिळालं तर बाकी दोन पार्ट्या त्यांचं काम करायल असं मला वाटते.
बरं, 30 वर्षापासनं अनिल बाबू प्रत्येक जनतेच्या मनामध्ये आहे, तर तुम्हाला काय वाटतं आता 30 वर्ष उलटल्यानंतरही त्यांची ती जागा कायम आहे की त्या जागेला कुठेतरी बाधा पोहोचलेला आहे?
अनिल बाबू देशमुख साहेब हे चांगले माणसं होते, सध्याही आहे. आणि एकच वेळा त्यांना फक्त त्यांच्या पुतण्याने पाडलं आहे निवडणुकीमध्ये 2014मध्ये आशिष देशमुख साहेबांनी. त्याच्यानंतर पुन्हा मागच्या वेळेला ते प्रचंड मतांनी निवडून आले आणि नंतर महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री बनले. गृहमंत्री बनल्यावर थोडंसं त्यांना राजकीयदृष्ट्या काही धक्का झाला, धक्का बसला आणि त्याच्यानंतर ते त्यांचं मंत्रिपद गेलं. सध्या ते आमदार आहे आणि आमदार म्हणून पुन्हा ते उभे राहू शकतात. पण त्यांच्याविषयी जर म्हणायचं झालं, माणूस चांगला आहे, सगळ्यांना घेऊन चालणार आहे, पण सामान्य लोकांचं, जनतेचं असं म्हणणं आहे की ह्या निर्वाचन क्षेत्राचा अनिल बाबू देशमुखांनी विकास केलेला नाही आणि म्हणून निश्चित सांगताना येणार नाही का अनिल बाबू निवडून येतील हे आज काही सांगता येणार नाही. लोकांच्या मनातून ते सध्या उतरल्यासारखे झाले आहे. त्यांच्या परिणामी निवडणूक कसे जिंकायचे हे त्यांना माहीत आहे आणि त्यापर्यंत ते निवडणूक जिंकू शकतात. पण निवडणूक जिंकणं अनिल बाबूंना एवढं काही साधं काम राहिलेलं नाही.
आम्ही आता बीडमध्ये पण गेलो होतो, तर बीडमध्ये पंकजा मुंडे आणि बाप्पा सोनवणे यांच्यामध्ये एकदम कट्टर कॉम्पिटिशन होती. अगदी काही मतांनीच पंकजाताई पडल्या आणि बाप्पा सोनवणे आले आणि त्यामध्ये मराठा जो हा फॅक्टर आहे हा चालला. तर विदर्भाच्या राजकारणाचा अभ्यास करत असताना हा जो मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे हा विदर्भात चालेल की नाही?
विदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये जो मराठाचा आरक्षणविषयी प्रश्न चालू आहे, ते जरांगे पाटील वगैरे उपोषण करून राहिले आहे. सर्वसामान्य महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे का जरांगे पाटील हा शरद पवार साहेबाचा जवळचा माणूस आहे आणि शरद पवार साहेब त्यांना जसे जसे आदेश देत तसं तसे करते. तर विदर्भ सोडून बाकी त्यांचं काय चालते तर ते सगळ्या जनतेला अभ्यास आहे, मलाही आहे, मी त्या विषयावर बोलणार नाही. पण विदर्भामध्ये मराठा वगैरे काही इथं चालणार नाही.
आणि दोघांमध्ये अशी कट्टर कॉम्पिटिशन असे कोण उमेदवार आहे की ज्यांच्यामध्ये एकदम कट्टर अशी कॉम्पिटिशन होईल, तर एकदम तोडीची?
काटोल विधानसभेमध्ये, तर काटोल विधानसभेमध्ये आता जर राष्ट्रवादीतर्फे अनिल बाबू देशमुख किंवा त्यांचा मुलगा सलील बाबू देशमुख याच्यापैकी कोणी उभं राहिलं तर त्यांच्या विरोधात आता BJPचं तिकीट निश्चित कोणाला मिळते हे नसल्यामुळे आज स्पर्धक कोणाला मी पकडू शकत नाही.
हो.
स्पर्धक ज्यावेळेला तिकीट डिक्लेअर होईल, क्लिअर होईल, त्यानंतर आम्ही ठरवू का अनिल बाबूला फाईट देऊ शकते नाही देऊ शकत. आता इथे आमच्या इथे माजी मंत्री जे 14 खात्याचे मंत्री होते डॉक्टर श्रीकांत जिचकार, जे जागतिक लेवलचे विद्वान होते आणि ते माझेही मित्र होते, त्यांना मी आमदारकीमध्ये मदत केली आहे, मागच्या वेळेला खासदारकीमध्ये पडले असताना मदत केली आहे, पण त्यांचं त्यावेळी नाही जमलं, त्यांचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. आणि त्याच्यानंतर त्यांचा मुलगा याज्ञवल्क्य जिचकार ह्या निर्वाचन क्षेत्रामध्ये 2 वर्षापासून लोकांच्या संपर्कात आहे. तोही मुलगा चांगला आहे, वकिली परीक्षा पास आहे आणि कदाचित इथं निवडणुकीमध्ये जो मोठा पैसा वापरला जातो, इथं इलेक्शन लढणारा माणूस जो कोणी लढेल त्याला कमीत कमी 60 ते 70 ते 75 कोटी रुपये खर्च येते. आणि एवढ्या फाईट देणाऱ्या माणसाला तसाच जर तुल्यबळ पैशावाला भेटला तर कदाचित लोक त्यालाही निवडून देऊ शकते. आणि इथे असा प्रश्न आहे का अनिल भाऊ विषयी सांगितलं झालं तर अनिल भाऊले सगळ्या सामटो सामटीचं राजकारण आहे, गल्लोगल्लीचं माहीत आहे. अनिल भाऊच्या समोर जो त्यावेळी 30 वर्षाचा मुलगा होता तो आज 60 वर्षात झाला आहे. 60 वर्षाचा माणूस गड्ड्यात गेला आहे आणि त्याचा नातू आज 30 वर्षाचा होऊन राहिला आहे. तर अनिल भाऊ ज्यावेळी निवडणूक येते त्यावेळी त्या 2-3 महिन्यात इतका प्रचार झपाट्यानं करते का मग त्यावेळी शिक्षकाचा सत्कार, ग्रामसेवकाचा सत्कार, सामान्य जनतेचा सत्कार, त्याच्यानंतर हे आता आज जो कार्यक्रम आहे काटोलला विदर्भ कलाकाराचा सत्कार, हे सगळे कार्यक्रम अनिल बाबू आयोजित करते. बाकी लोक काही मागं आहे असे नाही, पण त्यामध्ये अनिल बाबूंना इतका अभ्यास झाला आहे आणि त्या अभ्यासामुळे ते त्यांच्यापर्यंत त्यांचा प्रचार चालू आहे आणि म्हणून त्यांना फाईट द्यायची सण तर अशा तुल्यबळ माणसाला तिकीट मिळाली दुसऱ्या आणि तोही त्या पद्धतीने अनिल बाबूच्या बरोबरीचा अभ्यास करून जर इथे उतरत असेल तर कदाचित तो निवडणूक जिंकू शकते.
आता आपण असं बघतोय की श्रीकांत जिचकार हे जे नाव आहे हे फक्त विदर्भापुरतं किंवा नागपूरपर्यंत मर्यादित नाही, तर हे जे नाव आहे हे जगापर्यंत आता पोहोचलेलं आहे आणि विद्वान लोकांमध्ये त्यांची गिनती केली जाते. तर माझा हा प्रश्न आहे की जितकं बाबाला लोक ओळखत होते किंवा जितकं बाबांवर लोकांचं प्रेम होतं तितकंच प्रेम मुलावर देखील आहे का?
आता डॉक्टर श्रीकांत जिचकार साहेब हे आमच्या कुणबी समाजातले नंबर 1चे शिकलेले लोक होते. मला नाही वाटत का त्यांच्या इतका भारतात आणि जगात कोणी शिकला आहे म्हणून, आणि कोणी शिकला असेल तर त्याच्याविषयी आमचं काही दुमत नाही आहे, आम्ही कोणाला कमजोर लेखत नाही. पण तो एक चांगला हुशार माणूस होता, खूप विद्वान होता. आणि विद्वान ह्या जगामध्ये मी असं पाहिलं आहे का विद्वान वगैरे जास्त दिवस टिकत नाही. आम्ही आमच्यापर्यंत खूप आहो, पण कुठंतरी निसर्गानं आमच्यावर अन्याय केला आहे. आणि म्हणून डॉक्टर श्रीकांत जिचकारची जेवढी लोकप्रियता आहे तेवढी लोकप्रियता अजूनही मुलाला मिळाली नाही आहे. आता डॉक्टर जिचकार साहेब दिवंगत होऊन पुष्कळ वर्ष झाले, त्यांचा मुलगा आज इथे उतरला आहे, कुणबी फॅक्टर आहे. कदाचित जातीपातीचं राजकारण पकडलं तर ह्या निर्वाचन क्षेत्रामध्ये असणाऱ्या एकूण मतापैकी 75% व्होटिंग हे कुणबी समाजाचं आहे. आणि जर कुणबी समाज एक झाला तर कुणबी समाजाने पाठिंबा देतो म्हटलं तर कोणतीही कुणबी समाजाचे कॅन्डिडेट इथून निघू शकते, निवडून येऊ शकते. म्हणून डॉक्टर साहेबाला जे लोकप्रियता होती, आता लोकप्रियता होती पण लोकांनी कुठं निवडून दिलं, मग त्याच्यानंतर एक वेळा आमदार बनल्यावर दुसऱ्या वेळेला नाही जमू दिलं, इथून आमदारकीत पाडलं, खासदारकीत पाडलं. तर त्यांचा मुलगा जर 2 वर्षाहून खरोखर इथं अभ्यास करत असन आणि राजकीय पटलावर जे कोणी नामांकित लोक असन अशाचा जर तो सल्ला घेत असन आणि त्या इमानी इतबार त्या सल्ला देणाऱ्यांनी त्याचं जर काम करतो म्हटलं तो निवडून येऊ शकतो.
आज 20 तारीख आहे आणि मी वर्धेला ज्यावेळी गेलो तेव्हा तिथल्या जनतेचा आम्ही एक कौल घेतला, तर तिथल्या काही जनतेतल्या काही प्रतिनिधींनी असं सांगितलं की मोदी साहेब आता वर्धेला आले आणि त्या एकाच जिल्ह्यामध्ये येण्यासाठी तब्बल 40 कोटीचा खर्च मोदी साहेबांनी केला. अगदी जी माणसं अतिक्रमणात वगैरे होती त्या माणसांची दुकानं हटवल्या गेली, रोडवर असलेली खड्डे बुजवल्या गेली. तर या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
मोदी साहेबाच्या बाबतीत तर मी काही BJPचा कार्यकर्ता नाही आहे, पण मोदी साहेबाच्या बाबतीत एक महान संत याच्यात अवतरला आहे हिंदुस्थानमध्ये. आणि काही वेळेस सत्ता चालवताना सगळ्याचं काही भलं होत नाही, स्वतःच्या जातीचं भलं होत नाही. मी जिल्हा सदस्य होतो म्हणून मी एकाच जातीत थोडं भलं केलं माझ्या जातीचं. मतदान मागताना आणि कामं करताना सगळ्या जातीपातीला पंथाला घेऊन चालावं लागते. मोदी साहेब त्या बाबतीत चांगला उत्कृष्ट पंतप्रधान आहे, आजपर्यंत झालेल्या पंतप्रधानामध्ये नंबर 1चे पंतप्रधान आहे. प्रश्न आहे खर्चाचा. आता एवढा मोठा देशाचा पंतप्रधान आल्यावर तर ते त्याची सिक्युरिटी आहे, त्यांची सिक्युरिटीसाठी खर्च, रस्त्यात जे काही लहान सहान लोकांचे काही आली असेल तर ते पाडून पुन्हा त्यांना ते बांधण्यासाठी खर्च देईन. पण आता प्राईम मिनिस्टरचा कार्यक्रम म्हटल्यावर तिथं हजारो पोलीसवाले येते, हजारो लोकांचा जमा होते, त्याच्यामुळे तिथं तेवढी सिक्युरिटी करून तेवढं तर रस्ते मोकळे करणारच आहे ना. आणि तो 40 कोटी म्हणजे काही विशेष खर्च आहे का भारताला? भारत आज नंबर 3-4 वर अर्थव्यवस्थेमध्ये येऊन राहिला आहे. आणि एवढ्या मोठ्या पंतप्रधानाची सुरक्षेसाठी किंवा स्वागतासाठी एवढा खर्च होतो तर मामूली खर्च आहे.
बरं, आमच्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार कोण हा कार्यक्रम आम्ही राबवतोय, तर हा एक शेवटचा प्रश्न आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार कोण?
आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जर BJPच्या युतीमध्ये त्यांचं जर पॅनल आलं तर हे कोणी मुख्यमंत्र्याचे बासुंग बांधून असन, नाव घेत नाही मी, तरी मुख्यमंत्री नंबर 1वर देवेंद्र फडणवीस साहेब होईल. मग देवेंद्र फडणवीस साहेबांनी जर त्याग केला त्यावेळच्या निवडणुकीच्या निकालानुसार, तर मग त्यावेळी कोण मुख्यमंत्री हे मला काही माहीत नाही. कदाचित शरद पवार साहेबाची पार्टी निवडून आली युतीमध्ये, तर त्यांची मुलगी ह्या मुख्यमंत्री होऊ शकते, सुप्रियाताई सुळे. कदाचित दोन्ही काका भतीजाचं एक झालं, अंदरचं राजकारण त्यांचं एक आहे, सगळं जे सगळ्या महाराष्ट्राला आणि भारताला माहीत आहे, सगळे एकमेकाचेच पक्के आहे म्हणून. तर कदाचित सुप्रियाताईला जर त्यांनी नाही केलं तर मग अजितदादा पवार मुख्यमंत्री होईल.